अर्थाच्या 15 अनर्थांपैकी दुसरा अनर्थ म्हणजे हिंसा, जे भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगत आहेत की पैशामुळे हिंसा कशी होते. तर अध्याय नंबर 23 ओवी नंबर 217मध्ये एक सुंदर मुद्दा घेतलेला आहे, ते आपण इथं ऐकूया. जे नवमास वाहे उदरात,
जे नवमास वाहे उदरात,
जे सदा सोशी नरकमूत,
जे सदा सोशी नरकमूत,
ते मातेचा करी घात,
ते मातेचा करी घात,
द्रव्यानिमित्त निजपुत्र.
द्रव्यानिमित्त निजपुत्र.
देवानी 6 उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत या हिंसा या दुसऱ्या अनर्थाला एक्सप्लेन करण्यासाठी उदाहरणं दिलेली आहेत. जसं धनासाठी, पैशासाठी, संपत्तीसाठी पुत्र पौत्रसुद्धा वडिलांना मारू शकतात, मारतात, प्राणही घेतात. जसं नुकतंच 1-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जयपूरमध्ये 2 भावांनी आपल्या वडिलांची हत्या केली, कारण वडील त्या 2 मुलांना संपत्तीचा हक्क देत नव्हते, कारण मुलं बिघडलेली होती, त्यामुळे वडिलांना त्यांच्यावर विश्वास नव्हता. पण अशा वडिलांचाच त्यांनी हत्या करून त्या संपत्तीचा वारसदार होण्याचा प्रयत्न केला. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण या हिंसेच्या संदर्भात आपल्याला पाहायला मिळतं की मुलगीसुद्धा वडिलांना विष घालून मारते. मुलगी वडिलांना विष घालून मारते. हा लोभ आहे, हा पैशाचा लोभ आहे. श्रेया श्रीवास्तव नावाची मुलगी, उत्तर प्रदेशमध्ये 2022ची ही घटना आहे की जी मुलगी आपल्या पतीशी संगनमत साधून बघा वडिलांची संपूर्ण संपत्ती हडप करण्यासाठी वडिलांचाच खून करण्याचा तिनं प्रयत्न केला, विष देऊन वडिलांना मारलं आणि मग ती त्यांच्या संपत्तीची हकदार झाली. अशा प्रकारे दुसरं उदाहरण आहे, मुलीनं विष घालून बापाला मारलं. तिसरं उदाहरण, बऱ्याच वेळा मुलं आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात आणि त्यांच्या प्रॉपर्टीवर आपला कब्जा करून ठेवतात. म्हणजे त्यांच्या आईवडिलांच्या घरामध्ये ते राहतात आणि आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात. तर हे अशी सुद्धा परिस्थिती अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे हा संपत्तीचा लोभ आणि संस्कारांचा अभाव याचं प्रदर्शन आहे. चौथं उदाहरण, या ठिकाणी कधीकधी वडील पितासुद्धा धनासाठी पुत्राचा वध करतो, कारण वारंवार तो मुलगा वडिलांना पैसे मागत असतो.
मुलाला अनेक प्रकारचे व्यसनं असतात, मग तो संपत्तीवर हक्क गाजवत असतो. पण असा मुलगा आपल्याला काहीही धोका करू शकतो हा विचार करून वडिलांनीच मुलाचा खून करावा, अशाही घटना आपल्याला समाजात पाहायला मिळत आहेत. ही झालं चौथं उदाहरण. पाचव्या उदाहरणामध्ये जे या ओवीमध्ये सांगितलेलं आहे की स्वतःला जिनं आपल्याला जिनं जन्म दिला अशा आईचाच घात करणं. बघा, ही घटना आहे 2022मध्ये पुण्यात ही घटना घडलेली आहे की वडिलांचा मृत्यू झाला, आई एकटी आहे. मग वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलांची संपूर्ण संपत्ती आईच्या नावावर झाली आणि आता आईच्या नावावरची संपत्ती आपल्या नावावर व्हावी यासाठी मुलाने कटकारस्थान रचलं आणि स्वतःला जन्म दिलेल्या आईचाच घात केला. इतक्या खालच्या थराला समाजामध्ये माणूस या धनापायी जाऊ शकतो, हिंसा करू शकतो. हे पाचवं उदाहरण. आणि शेवटचं एक उदाहरण देवाने या ठिकाणी दिलेलं आहे, ते म्हणजे आईसुद्धा आपल्या मुलाचं घात करू शकते या धनापायी. म्हणजे एक स्त्री तिच्या पतीचा मृत्यू झाला, तिला एक मुलगा होता 22 वर्षाचा, तर पतीच्या मृत्यू झाल्यानंतर आईचं जे प्रेम एका परपुरुषावर होतं त्या प्रियकरासोबत मिळून बरं का ती संपत्ती स्वतःच्याच ठिकाणी राहावं, मुलगा नको असं करून 22 वर्षाच्या मुलाची हत्या आई करायला लावते. आईचं प्रियकर आणि आई मिळून 22 वर्षीय मुलाचा खून झाला. ही घटना 2023मध्ये उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे. असं धनासाठी अनेक प्रकारच्या हिंसात्मक घटना समाजामध्ये घडताना दिसतात. तर हा दुसरा अनर्थ हिंसेचा हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो भागवत ग्रंथामध्ये.